मुंबईतील लोकसभेचे निकाल अत्यंत महत्त्वाचे आहेत. याचं कारण असं आहे की मुंबईतील 34 जागा आणि MMR रिजनमध्ये असलेला मोजून 60 जागा, या 60 जागांवर महाराष्ट्रात सरकार कुणाचं होणार आहे हे ठरणार आहे. मुंबईत नेमकं काय झालं, मिहीर कोटेचा ईशान्य मुंबईतून का पराभूत झाले? मनोज कोटक या ठिकाणी खासदार होते, किरीट सोमय्या या ठिकाणी खासदार होते, पण मिहीर कोटेचा यांच्या मतदारसंघात म्हणजे ईशान्य मुंबईमध्ये नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची रॅली झाल्यानंतरही मिहीर कोटेचा का पराभूत झाले असा प्रश्न भाजपला पडला आहे. त्याची दुरुस्तीही सुरू आहे, मंथन सुरू आहे, याचं काय झालं. पण या परिसरात राहणारे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहे की नेमका संजय दीना पाटील यांचा 29 हजारांनी विजय का झाला आणि मिहीर कोटेचा कुठे कमी पडले. दयाशंकर पांडे माझ्यासोबत आहेत, विशाल राजे माझ्यासोबत आहे, अक्षय माझ्यासोबत आहे. नेमकं पांडेजी हे सांगा की हा निकाल जो आहे तो अपेक्षित होता?
नाही, बिलकुल नाही, अगदीच नाही. ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम हे विधानसभा जर आपण अगर पाहिलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचारही नाही झाला, निगेटिव्हिटी झाली, कॉर्डिनेशन नव्हता, सामंजस्य नव्हता आणि एकमेव दुसऱ्यांना पाडायची हे व्यवस्था यांनी ठरवलेली होती, म्हणून त्यांच्या हे पद्धतीने हार झाली आहे.
म्हणजे भाजपच्याच कार्यकर्त्यांनी मिहीर कोटेचा यांचा पराभव.
नुसतं कार्यकर्ता नाही, प्रमुख पदाधिकारी, आमदार म्हणू शकतो आपण, त्यांच्यामुळे हे पराभव झालेली आहे.
विशाल, काय वाटतं की हा पराभव का झाला?
हा पराभव जसं पांडेजी म्हणाले तसा हा आपसातला भाजपचा पराभव होताच, पण मिहीर कोटेचा यांचा संपर्क कमी पडला. त्यानंतर ज्या पद्धतीने नरेटिव्ह सेट झालं संजय दीना पाटलांसाठी म्हणून, तर तसं नरेटिव्ह किंवा त्याला उत्तर देण्याचं याच्यामध्ये कमी पडले कोटेचा किंवा भाजप, त्यामुळे हा पराभव झाला. हा पराभव अपेक्षित होता असंच म्हणता येईल, कारण ज्यावेळेपासून उमेदवारी जाहीर झाली तर संजय दीना पाटील दोन वेळा प्रत्येकाच्या डोअर टू डोअर पोहोचले होते. तोपर्यंत मिहीर कोटेचांची उमेदवारी पण जाहीर झालेली नव्हती किंवा मिहीर कोटेचा त्यांचा जो एक व्यापारी वर्ग किंवा जो एक गुजराती समाजाचा जो कोर एक जो ग्रुप आहे त्याच्या बाहेरच ते निघालेले नव्हते तोपर्यंत. त्यामुळे हा अपेक्षित निकाल असा होता, पण इतक्या कमी मार्जिनमध्ये हा निकाल लागेल असं वाटलं नव्हतं.
सुरुवातीला मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील ही जी लढाई आपण पाहत होतो ते किती रंगतदार होती?
रंगतदार होती, मात्र गुजराती आणि मराठी हा जो वाद सुरू झाला तेव्हापासून संजय पाटील यांचं पारडं जड झालं. त्याच्यामुळे कुठेतरी मिहीर कोटेचा बॅकफुटला गेले. आणि दुसरी गोष्ट, वंचित फॅक्टर इथे चालला नाही. मागच्या वेळी वंचितला 80,000 वोट होते, मात्र यावेळी ते 15,000वर आले. त्याचा फटका देखील मिहीर कोटेचाला पडला.
आपण जर विधानसभा वाईज विश्लेषण केलं तर मुलुंडमध्ये काय परिस्थिती?
मुलुंडमध्ये मिहीर कोटेचा सगळ्यात पुढे होते, मात्र मानखुर्दमध्ये जर बघितलं आपण तर तिथे जेवढा लीड मिहीर कोटेचा यांना मुलुंडमध्ये होता तेवढाच लीड संजय पाटील यांना मानखुर्दमध्ये मिळाला आणि त्याच्याचमुळे संजय पाटील विजयी झाले.
विशाल, आणखी एक महत्त्वाचा की विधानसभा ज्या आहे 6 विधानसभा, त्या 6 विधानसभामध्ये जे वोटिंग पर्सेंटेज आहे तर म्हणजे जसं मुलुंडचं यांनी सांगितलं आणि मानखुर्दचं सांगितलं, इतर विधानसभेमध्ये काय चित्र होतं?
इतर विधानसभामध्ये जसं ज्या पद्धतीने घाटकोपर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा यांना मतं मिळायला हवी होती ते मतं मिळाली नाहीत. मानखुर्दमध्ये मुस्लिम आणि दलित मतं जी आहेत ती एकगठ्ठा मतं ही uddhav thackeray कडे जाण्याचं ठरलेलं होतं. म्हणजे जशी निवडणूक जाहीर झाली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारी जाहीर व्हायला लागली तसं तसं ते नरेटिव्ह सेट झालं होतं की एक तर संविधान बदललं जाईल, म्हणजे अबकी बार 400 पार हा नारा दिल्याबरोबर भाजपनी ज्या पद्धतीने congress नी किंवा विरोधकांनी ते नरेटिव्ह एक आणलं होतं की संविधान बदललं जाईल, कारण म्हणून त्यांना 400 जागा हव्या आहेत, तर तो एक नरेटिव्ह सेट झालं ज्याला उत्तर भाजप देऊ शकलं नाही. दुसरा एक विषय असा होता की भाजपमधलेच काही लोक जे नाराज होते मिहीर कोटेचा यांना उमेदवारी मिळाल्यामुळे, त्यांनी काम केलं नाही. मानखुर्दमध्ये किंवा शिवाजीनगर गोवंडी असेल, ज्यावेळी समाजवादी पक्ष यांच्यासोबत होता, अबू आझमी सोबत होते आणि त्यांना कुठेतरी विधानसभेला यांच्याकडून मदत होईल ही एक अपेक्षा असल्यामुळे त्यांनी पूर्णपणे प्रामाणिकपणे साथ दिली, त्यामुळे मुस्लिम मतं पूर्णपणे डायव्हर्ट झाले. मुस्लिम आणि दलित मत.
विक्रोळी आणि भांडूपचं जर म्हटलं तर काय तिथे परिस्थिती?
विक्रोळी आणि भांडूपची परिस्थिती अशी आहे, या ठिकाणी कोकणी आणि मराठी मतदार जास्त आहे, इथे जवळपास सारखं मतदान झालेलं आहे दोघांना. म्हणजे संजय दीना पाटलांना भांडूपमध्ये 15,000 जास्त आहे आणि 3,500 मतं म्हणजे 3,500 काही मतं जी आहेत ती विक्रोळीमध्ये जास्त आहेत. म्हणजे असं फार डिफरन्स नाही आहे. म्हणजे uddhav thackeray किंवा शिवसेनेची जी परंपरागत मतं आपण म्हणतो कोकणी आणि मराठी माणूस, तर ती मतं इक्वली डिवाइड झाली आहेत.
पांडेजी, मराठी वोट जो आहे, जो uddhav thackeray सिंपती असं म्हटलं जातं, तर त्याचा काही परिणाम इथे दिसला?
हां, मराठी वोट
आणि एकनाथ शिंदेने सुद्धा इथे जे काही माजी नगरसेवक आहेत, शाखा प्रमुख आहेत, असे ईशान्य मुंबईतील अनेक त्यांच्याकडे वळवले.
बघा, एकनाथ शिंदेमुळे काही प्रभाव झाला नाही. इथे जो मराठी वोट होता, जो कट्टर आपण शिवसैनिक म्हणत होते, जे बाळासाहेब ठाकरेंचे फॉलोवर होते, त्यांचा एक मुस्त वोट जो आहे तो संजय पाटीलना मिळाला, त्यामुळे यांची प्रभाव झाला. आणि दुसरी गोष्ट, संविधान, सरांनी सांगितलं संविधान, जे दलित बस्ती होती, जे SC ST OBC जिथे वोट होते, जसं बहुतेक स्लम एरिया आहे, त्यामुळे त्यामध्ये जो आहे संविधानाला पाहून त्यांनी एक साईडला वोट केला संजय पाटीलला, म्हणून हे स्थिती झाली आहे. आणि जसं घाटकोपर पूर्व आहे, घाटकोपर पूर्वमध्ये आणखीन 10,000 मते जर मनोज कोटकला मिळाले असते तर परिस्थिती वेगळी असते. घाटकोपर मेसमध्ये तुम्ही 15,000 लॉस झाले, जर 15,000 मतलब एक बॅलन्स केलं असतं तर परिस्थिती वेगळी असते, परंतु हे काही झालं नाही. ते संविधानामुळे आणि मराठी जो वोट होता वन साईड गेलेला आहे.
दुसरा एक मुद्दा आपण दुर्लक्षित करतो बऱ्याचदा, म्हणजे माध्यम आपण, की दबंग इमेज जी आहे संजय पाटलांची, ती इमेज सुद्धा बऱ्यापैकी मतदारांना आकर्षित करणारी ठरली. विशेषतः मानखुर्द, गोवंडी आणि शिवाजीनगर या परिसरातला जो एक तरुण मुस्लिम तरुण असेल किंवा दलित तरुण जो मतदार आहे किंवा नवतरुण जो मतदार, म्हणजे यावेळी नव्याने पण नोंदणी झालेला मतदार हा बऱ्यापैकी काम करणारा होता, तर त्यांना आकर्षित करणारी होती. म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर निघता, तुम्ही संध्याकाळी निघणं, मग रात्री उशिरापर्यंत ते 5-5 6-6 10-10 गाड्या घेऊन फिरणं, 50-50 लोकं सोबत घेऊन फिरणं, पोलीस स्टेशनला एखाद्या छोट्यातल्या छोट्या कामासाठी म्हणून जाणं, हा जो सगळा एक जो म्हणजे साऊथ इंडियन जो पिक्चरमध्ये आपण ज्या पद्धतीने नेते बघतो तसं जे एक संजय दीना पाटलांची जी इमेज झालेली आहे तर ती इमेजसुद्धा बऱ्यापैकी भावली तरुण मतदारांना.
भाजपने मनोज कोटक यांना उमेदवारी डावलून चूक केली असं म्हणताय?
चूक केली असं म्हणता नाही येणार, कारण शेवटी कसं आहे की पक्षाला त्यांचं काहीतरी कॅल्क्युलेशन असेल आणि शेवटी मतदार काय करेल हे तर तुम्ही ठरवू शकत नाही. एक कॅल्क्युलेशन असतात, ठोकताळे असतात की असं केलं तर असं होईल आणि परंपरागत भाजपचा मतदारसंघ आहे म्हटल्यानंतर थोडंसं भाजप सगळ्याच ठिकाणी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होते, तसाच ओव्हर कॉन्फिडन्स इथे पण होता की आपलाच मतदारसंघ आहे आणि आपण एवढी कामं केलेली आहेत किंवा आपलं शिवसेना फोडलेली आहे आणि या सगळ्याचा फायदा होईल असं त्यांना वाटत होतं. ॲक्च्युली राष्ट्रवादीमधून संजय दीना पाटील शिवसेनेत ज्यावेळी आले त्यावेळी असं वाटत होतं की राष्ट्रवादी त्यांना विरोध करेल, कारण राष्ट्रवादीमध्ये ऑलरेडी 2-3 जण इच्छुक होते, पण तसं झालं नाही. म्हणजे जो पक्षांतर्गत विरोध किंवा आघाडीतला जो विरोध होता तो शमवण्यामध्ये ते यशस्वी झाले,
नरेंद्र मोदींच्या रॅलीमुळे अनेक ठिकाणी नुकसान झालं असा आरोपही आता uddhav thackeray करतायत, संजय राऊत करतायत. यात किती सत्यता आहे जर ईशान्य मुंबईचं आपण पाहिलं तर?
सत्यता आहे, कारण की जो घाटकोपरची जी दुर्घटना झाली होती आणि त्याच्यानंतर त्यांची ती रॅली होती, त्याच्यामुळे त्याचा खरंच परिणाम झाला. आणि खरं तर बघायला गेलं तर मित्रपक्षांनी BJPला साथ दिलेली नाही आहे, त्याच्यामुळे खरा हा पराभव आहे. कारण की एकीकडे महाविकास आघाडी एकीने हातात हात घालून सगळीकडे दिसत होती, मात्र तसं चित्र इथे दिसत नव्हतं, त्याचाच फटका त्यांना बसला.
म्हणजे महायुतीतले पक्ष एकत्रित नव्हते.
एकत्रित नव्हते. दुसरा एक विषय,
उदाहरणार्थ कसं सांगताय?
उदाहरणार्थ आता शिवसेना जी होती म्हणजे शिंदे सेनेचं जे होतं, शिंदे सेनेचं फारसं काही अस्तित्व इथे दिसत नव्हतं. म्हणजे त्यांनी त्यांचे जे मतदारसंघ होते त्या त्या ठिकाणी त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलं होतं. राष्ट्रवादीची म्हणजे अजित पवार गटाची पण कुठे ताकद दिसत नव्हती. म्हणजे या ठिकाणी ज्या संजय दीना पाटील ज्या पद्धतीने त्यांनी राष्ट्रवादी वाढवली किंवा राखी जाधव असतील किंवा इतर नेते असतील, तर या लोकांनी ज्या पद्धतीने इथे बांधणी केलेली आहे पक्षाची, ती बांधणी अजित पवार गटाची नव्हती, शिंदेच्या गटाची नव्हती. इथे फक्त भाजप स्वतःच्या भरोशावर किंवा स्वतःच्या ताकदीवर ठाम होतं. जसं आता तुम्ही मगाशी जो प्रश्न म्हणालात की मोदींच्या रॅलीचा कदाचित नुकसान झालेलं असू शकतं, कारण मराठी आणि गुजराती हा वाद ज्या पद्धतीने इथे पेटला होता अगदी ऐन निवडणुकीच्या वेळी, म्हणजे त्याच्या मागे काही मिहीर कोटेचांनी तो पेटवला किंवा संजय दीना पाटील यांनी पेटवला असं म्हणता येणार नाही. त्या सोसायटीमधल्या लोकांची ती वैयक्तिक भूमिका होती की आम्ही अमुक एका कॅन्डिडेटला येऊ देणार नाही. मग त्याला वादाला त्या रंग दिला गेला राजकीय की गुजराती समाज विरोधात आहे मराठी लोकांच्या किंवा मराठी आणि गुजराती हा जो वाद झाला त्या वादाचा बऱ्यापैकी फटका हा मिहीर कोटेचा यांना बसला.
आता लोकसभेचे निकाल झालेले आहेत, म्हणजे विरोधी पक्ष इंडिया अलायन्स असं म्हणताय की मोदी मोदी सरकार म्हणून जो प्रचार झाला तो सुद्धा निगेटिव्ह झाला, त्याचा काय परिणाम झाला?
मोदीचं काय फक्त मोदीचं काय, मोदीमुळे ह्याला वोट मिळाला नाही मिळाला असं काय म्हणता येणार नाही. परंतु ज्यांची मोदींची जी रोड शो झाली त्याच्यात काय फायदा पण त्याला झाला नाही, कारण की मराठी, गुजराती संविधान ह्याचा बरेच इफेक्ट पडलेला आहे म्हणून.
संविधान जे 400 पार संविधान बदलण्यासाठी आहे, याचा म्हणजे तो आपण पत्रकार म्हणून जेव्हा काम पाहतो तर सुरुवातीच्या काळात काय चित्र होतं, मध्यंतरी काय होतं आणि निकाल कसा आहे, कसं विश्लेषण करा तुम्ही जेव्हा रिपोर्टिंग करत होता?
नाही, रिपोर्टिंग करत असताना त्यावेळी जेव्हा सुरुवातीला 400 पारचा नारा आला त्यावेळी विरोधकांना म्हणजे congress आघाडीला काहीही सुचत नव्हतं आणि ते हा नरेटिव्ह सेट करायला तयार केलं होतं त्यांनी की 400 पार कुठल्याही परिस्थितीत आम्ही येऊ देणार नाही, म्हणजे मोदी सरकार येणार हे त्यांनी मान्य केलेलं होतं मनोमन. म्हणजे ज्यावेळी congress च्याही पुढाऱ्यांशी आमचं बोलणं व्हायचं त्यावेळी हे होतं की नाही नाही यावेळी आम्ही 400 पार नाही येऊ देणार, मग ते म्हणजे 303 येतील किंवा 350 येतील हे ते पण खाजगीत मंजूर करायचे किंवा मान्य करायचे. पण हे करत असताना ज्यावेळी congress नी किंवा इंडिया आघाडीनी ज्या पद्धतीने ते नरेटिव्ह एक सेट करायला घेतलं की यांना संविधान बदलायचं आहे म्हणून यांना 400 पार पाहिजे आणि त्याला उत्तर कुठलंच आलं नाही, भाजपकडून ज्या पद्धतीने हवं त्या पद्धतीने उत्तर आलं नाही आणि मग ते नरेटिव्ह सेट होत गेलं, त्याचा फार मोठा परिणाम झाला. म्हणजे त्याचा इतका मोठा फटका बसला की त्याच्यानंतरच्या काळामध्ये मोदींच्या जर सभा बघितल्या असतील किंवा भाजपच्या नेत्यांच्या सभा आपण बघितल्या असतील तर त्याच्यामध्ये कुठेही 400 पारचा नारा नंतर दिला गेला नाही.
एक असा आरोप होतो भाजपकडून की मुस्लिम जे मतदान आहे ते एक गटा uddhav thackeray यांना पडलेले, याची कारणं काय असावीत? म्हणजे उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतदान मिळणं म्हणजे शिवसेनेला, हे थोडंसं आश्चर्य मानलं जातं, याची कारणं काय?
यामागची कारणं अशी आहेत की मुस्लिम समाज एकतर पॉलिटिकली खूप जागरूक झाला असं म्हणता येईल या निवडणुकीमध्ये. गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने हिंदू बहुल राजकारण किंवा बहुसंख्याकांचं राजकारण करण्याचा प्रयत्न जो होत गेला, तर प्रत्यक्षात झालं किंवा नाही झाला हा अजून वेगळा एक वादाचा विषय होऊ शकतो किंवा वेगळा आपला कार्यक्रमाचा विषय होऊ शकेल. पण हे सगळं करत असताना ज्यावेळी मुस्लिम समाजाला असं लक्षात आलं की आपल्याला आता कुठेतरी आपली ताकद दाखवायची आहे आणि मग ते फतवे निघाले असं म्हणतात की फतवे निघाले, मग त्या पद्धतीने मग उद्धव ठाकरेंची काही मौलानांनी भेट घेतली आणि मग कुठेतरी किंवा मोदींनी जर 400 पार आले किंवा यावेळी जर मोदी सरकार आलं तर UCC लागू होईल, म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड जो आहे तो लागू होईल आणि ती एक भीती घातल्या गेली मुस्लिम समाजाच्या मनामध्ये त्यांच्या नेत्यांकडून की आता आपलं अस्तित्व दाखवण्याची वेळ आहे. ते अस्तित्व दाखवण्याच्या लढाईमध्ये त्यांच्या हे लक्षात आलं नाही की आपण बाळासाहेब ठाकरे जे कट्टर हिंदुत्ववादी होते त्यांच्याच मुलाच्या पक्षाला आपण मतदान देतोय किंवा मतदान करतोय, पण त्यांना यावेळी फक्त मोदी हटाव हा एकच कार्यक्रम दिला गेलेला होता. मला नाही वाटत की उद्धव ठाकरेंना मतदान केल्यानंतर uddhav thackeray UCCच्या मुद्द्यापासून बाजूला हटतील किंवा असा गैरसमज मुस्लिम समाजामध्ये जर असेल तर तो फार मोठा, म्हणजे असा समज असेल तर तो खूप मोठा गैरसमज असेल.
आता विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? 6 विधानसभा जर आपण पाहिलं तर हेच निरेटिव्ह राहील की काही बदल सुरू होईल?
नाही नाही, विधानसभामध्ये हे राहणार असं काय शक्य नाही, मला नाही वाटतं हे राहणार, चेंज होणार आणि त्याच्यामुळे कॅन्डिडेट काय आहे, कसं आहे, त्यांची रणनीती काय आहे. परंतु हे जो लोकसभामध्ये झालेलं आहे ते विधानसभामध्ये होईल असं काही नाही, चित्र फार वेगळं असेल त्यांच्या.
विधानसभेत कसं
विधानसभेमध्ये वेगळं असेल चित्र. इथल्या स्थानिक मुद्द्यांवर बऱ्यापैकी डिपेंड असेल निकाल जो असेल तो. त्यानंतर उमेदवार कोण देतात त्याच्यावर डिपेंड असेल. त्यानंतर पुन्हा आता आघाडी लढते, महायुती लढते की वेगवेगळे पक्ष लढतात, नवीन अजून काही राजकीय समीकरण होतं याच्यावर पण डिपेंड असेल बऱ्यापैकी. त्यामुळे हे निकाल राज्यसभा आपल्या याच्यात विधानसभेत दिसतील राज्यामध्ये असं नाही वाटत.
विधानसभेत काय मुद्दे असतील, म्हणजे आपण जेव्हा पत्रकार म्हणून विचार करतो काय मुद्दे असतील?
स्थानिक मुद्दे असतील, कारण की इथे स्थानिक प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत, तसे मुद्दे असतील, कारण की मोठ्या प्रमाणात इथे आता पुनर्विकास होतोय, तर तो विषय एक इथे मोठा विषय आहे. त्या प्रमाणात स्थानिक विषयांनाच जास्त जोर असेल इथे. आणि मेन मनसेची भूमिका महत्त्वाची असेल, कारण की इथे मनसेची पण ताकद आहे, तर मनसे कशा प्रकारे महायुतीबरोबर असते की नाही ते देखील.
खूप खूप पण यावेळेला मनसे होती का बीजेपी बरोबर? शिशिर शिंदे एकेकाळचे जे आमदार त्यांची ताकद आहे मुलुंडमध्ये, काय यावेळेला दिसली
हां, 2009चा जो चित्र होतं, शिशिर शिंदेमुळे फक्त किरीट सोमय्या 3000 मतांनी तेव्हा हरले होते आणि त्याच प्रमाणात म्हणजे बीजेपीला वाटलं होतं की मनसे कुठेतरी मदत करेल किंवा वोट ट्रान्सफर होतील, पण मनसेचे वोट मोठ्या प्रमाणात ट्रान्सफर झालेले दिसत नाहीये या मतदारसंघात.
मनसेचं वोट ट्रान्सफर नाही
मनसेचे वोट फारसे ट्रान्सफर झालेले इथे दिसत नाहीत, बाकी इतर मतदारसंघात.
ईशान्य मुंबई.
ईशान्य मुंबई मनसेचं काही दिसलं नाही, मनसे आणि अजित पवार वगैरेंचं काहीच वोट ट्रान्सफर.
खूप खूप धन्यवाद विशाल आणि दयाशंकर अमोल. हे ईशान्य मुंबईतील मिहीर कोटेचाचा पराभव का झाला, संजय दीना पाटील यांच्या विजयामध्ये नेमके काय मुद्दे होते, ईशान्य मुंबईत काय घडलं हे जाणून घेतलं. मी तुम्हाला भेटणार आहे पुन्हा एकदा महाराष्ट्रातील अशाच एका लोकसभा निकालासंदर्भात. तुर्तास इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.